नमस्कार, मी स्वानंद, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओ कशाच्या संदर्भात आहे. तर आज आपण बनवणार आहे शेगलाची भाजी, जी प्रचंड गुणकारी आहे. शरीरासाठी त्याचे बरेच फायदे आहेत. ते काय काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊया. शेवग्याच्या भाजीचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सांधेदुखीसुद्धा कमीसाठी फायदेशीर ठरते, ज्याच्यामध्ये सी व्हिटॅमिन, कॅल्शियम, पोटॅशियम, लोह सारखे अनेक पोषक तत्वे असतात जे शरीरासाठी फायदेशीर आहेत.
कमी होते.
शेगलाची भाजीचे सेवन केल्याने वजन कमी होतं. बरेच असे फायदे आहेत जे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे तुम्ही वाचा. चला आता व्हिडिओ लेंदी न करता आपण शेगलाची भाजी कशी करणार आहे ती बघूया. तर आता ह्यो शेगूल लावलेला आहे पप्पांनी आमच्या एक वर्षापूर्वी. आता हे बघा, ह्याच्या मागे दिसता माडाच्या सावळाच्या पाठीमागे. आता ते शेगलाची पानं मी काढून घेत आहे. ही बघा, ही ती शेगलाची भाजी, प्रचंड गुणकारी.
सगळी माणसं
तर आता ही शेगलाची भाजी, ही जी कोवळी कोवळी पानं आहेत तीच घ्यायची असतात. ही कोवळ्या पानांचीच भाजी छान होते. तर आता मी कोवळी पानं काढून घेतोय.
काय काय टाकतात ते त्याची नावं यायला पाहिजे ही नाही टाकली.
सांगा तिला आमचं काम पानं लावायचं.
बस ग, बघ एवढी जवळ ये.
हम्म.
ही बघा, मस्त शेगलाची भाजी काढले. ही बघा, मस्त कोवळी आमच्याच झाडाची कोकणातली शेगलाची भाजी काढली आहे. आता ही जी गुणकारी भाजी आहे त्याची रेसिपी आता आपण बघणार आहे, एकदम मालवणी पद्धतीचं खोबरं वगैरे घालून. तर आता मी वरती येतो, पत्र्यावर आहे मी, कारण झाड एवढं उंच आलं आहे की हाताला भेटणार नाही, म्हणून असं मी पत्र्यावर येऊन काढली आहे. तर आता आपण शेगलाची भाजी कशी बनवायची ते बघूया. धर, तर आता आपण ही शेगलाची भाजी जी झाडावरून काढली आहे, तर आता हर्षदा आपल्याला पुढचं सगळं सांगणार आहे रेसिपी वगैरे. तर हर्षदा, आता पहिली प्रोसेस काय आहे झा शेगलाच्या भाजीची?
ही आता तुम्ही काढून आणली आहे ना, ती सुरुवातीला अशी झाडायची, मग त्याच्यावरचे मुंग्या किंवा हे पिकलेला पा पाला असतो ना, तो खाली पडतो. ओके, आणि झाडून झाल्याच्या नंतर हे बघा मुंग्या हे असं खाली पडतं, कोळी वगैरे सगळं असतात ना त्याच्यावर.
अच्छा, हा हा बघा कोळी, ती पान उचल, पान उचल, हबा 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 हबा. हे बघा, हा जो कोळी धावतोय हा बघा दिसला, हा ह्या पानांमधून पडला. म्हणजे ह्याच्यामध्ये झाडावरच बारीक कोळी, कीटक, मुंग्या बऱ्याच प्रमाणात असतात, कारण त्याला फुलं असतात, त्याच्यामध्ये गोडवा असतो आणि मुळात ही भाजी थोडी गोड लागते, त्याच्यामुळे ह्या मुंग्या वगैरे त्याच्यावर असतात. आणि अशी थोडीशी झाडून घेतली तर त्याची पिकलेली पानं आणि असे कोळी, कीटक वगैरे पडून जातात. आणि त्याच्यानंतर पुढे
हे असं घ्यायचे आणि त्याच्यानंतर असे पानं असे आपल्याला घ्यायची असतात एक हां.
सुटी करून. तर आता आपल्याला हर्षद आणि पप्पा साफ करून दाखवत आहेत. म्हणजे ही भाजी काढण्यापासून ते बनवण्यापर्यंतची प्रोसेस आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आता पप्पा बघूया आमचे कसे सोलतायत, साफ करतायत. कशी करायची पप्पा?
हे प्रत्येक पान निघायला पाहिजे, त्यात देठ राहता कामा नये.
म्हणजे प्रत्येक पान वेगळं झालं पाहिजे,
पा पान वेगळं झालं, देठ देठ येता कामा नाही त्यात.
म्हणजे एक एक पान घ्यायचं काढून.
हां, एक एक पान नाही, असं उरबडलं तर येते, येतात पर्याय बघ.
हे बघा, ह्या पद्धतीने शेगलाची भाजी अशी साफ करून घ्यायची, म्हणजे त्याचं पान वेगळं करायचं. ह्याच्यामध्ये आपण चाळणीमध्ये पण टाकू शकतो ना, म्हणजे बारीक खोलाच्या चाळणीमध्ये टाकून वडल्याच्या नंतर एक एक पान येणार, पण ते
हो, पण ही पूर्वीपासून आम्ही मालवणी माणसं ही अशीच ओरडून काढतात.
साफ करतात.
हां,
काय म्हणतात आई?
उरबड,
हां,
ओरबडतात.
मालवणी भाषेत उरबडून काढायची.
हम्म.
उरबडून काढायची
हे असं काढल्याच्या नंतर मग त्याचं एक एक पान असं वेगळं करायचं आणि ही काठी टाकून द्यायचं, मग चरचरीत होत नाही भाजी.
आणि ते देठ आले तर चरचरीत होते.
हां, दाताला लागतात ते. जेवढी कोवळी भाजी तेवढी गोड.
मगाशी या भाजीचे मी गुणधर्म सांगितले पप्पा, ज्याच्यामध्ये सी व्हिटॅमिन असतं, पोटॅशियम, कॅल्शियम, लोह वगैरे असतं. तर ह्या भाजीबद्दल अजून तुम्हाला काय माहिती आहे? किती गुणकारी आहे?
आयुर्वेदिक आहे, पोट साफ होते.
पोट साफ पण होते याच्याने, ह्या भाजीने.
हम्म. हां.
अजून स मी ऐकले सांधेदुखीवर पण गुणकारी आहे.
कॅल्शियम ना त्यामुळे
कॅल्शियम जास्त आहे.
कॅल्शियम असल्यामुळे सांधेदुखीवर, पोट साफ होते, त्याच्यानंतर वजन कमी होतं.
कॅल कॅल्शियम जास्त आहे.
वजन कमी होतं. सूप करतात शेवग्याच्या शेंगाचं, ह्याला जे फुलं येतात त्याच्यानंतर शेंगा असतात त्याचं सूप करतात.
तर आता आपण ही जी शेवग्याची गुणकारी भाजी आहे त्याची, त्या शेगलाच्या भाजीची आता आपण भाजी करतो आहे. त्याच्यानंतर पुढचे व्हिडिओ आपण फुलांची बघूया, शेगलाच्या फुलांची भाजी आणि त्याच्यानंतर शेंगांची भाजी. तर आता आपण सुरुवातीला पहिले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेगलाची भाजी बघणार आहोत.
पान, फूल आणि फळ तिन्ही उपयोगाला येतात शेवग्याच्या.
म्हणजे ही एवढी गुणकारी आहे की त्याचा प्रत्येक अवयव फायदेशीर आहे.
हो, काही वाया जात नाही.
आता ही जी वरती बघितली आपण, जी मी मगाशी काढायला चढलेलो, तर त्याच्या वरचा जो शेंडा होता तो वानरांनी उडी मारून, वानरांनी म्हणजे माकडांनी, म्हणजे त्यांना खूप आवडते ही भाजी.
माकडाने.
त्यामुळे कोकणामध्ये सहसा जर अशी एका बाजूला असेल तर ती राहत नाही, कारण माकडं तो पालापाचोळा खाऊन टाकतात.
औषधी आहे.
त्यांना खूप आवडते हे माकडांना, सहसा राहत नाही.
औ
तर आता हे कसं आमचं झाड बघा इकडे आहे, एकदम असं मधोमध आहे, त्याच्यामुळे ती भाजी भेटते, कारण चारी बाजूला झाड आहे, त्याच्यामुळे माकडांना ती पटकन दिस सहसा दिसत नाही. त्याच्यामुळे आमच्याकडे ही भाजी राहते. आमच्याकडे आठवड्याला कधी बापा आठवड्यात करतात ना, दोन वेळा तरी असते भाजी, कारण एक टुकशी जरी तोडली तरी आई पप्पांना दोघांना आरामात ही भाजी होते.
हम्म, हम्म. औषधी आहे.
औषधी असल्यामुळे आठवड्यातून दोन वेळा असतेच असते. तर आता ही साफ करून झाली आहे मला वाटतं. तर आता आपण पुढची प्रोसेस बघूया. हे बघा, आता आपली शेगलाची भाजी साफ करून झालेली आहे आणि आता आपण ती धुवून घेऊया, कारण त्याच्यावर धूळ वगैरे बसलेली असते, बारीक कीटक, किडे, कोळी. अशी साफ करून घेतल्याच्या नंतर थोडीशी पाण्याने धुवून घ्यायची आणि मग आपण चिरायला घेऊया. काढायच्यात असं टोपलीत घेतल्यामुळे त्याचं पाणी सगळं खाली निघून जाणार, मग आपल्याला चिरायला ती सोपी. आमच्या गावच्या पाण्याला फोर्स बघा किती आहे नळाला.
बस बस बस.
केले ना.
तर आता आपली ही शेगलाची भाजी साफ करून धुवून झालेली आहे. आता पप्पा आपल्याला आडाळ्यावर कापून दाखवणार आहेत. किती बारीक कापायची ते बघूया आपण आणि त्याच्यानंतर भाजी करायला घेऊया. हे बघा, आता आडाळ्यावर पप्पा आपल्याला बारीक करून दाखवत आहेत.
अशी मोठीच पकडूची लागतंय, बारीक बारीक पानं असतात.
मराठी.
ही अशी मोठी मध्ये धरूची लागतात.
हे बघा, आणि हे अशी मधून चिरायची. जर कापताना मधीच मोठी रवली तर ती परत घ्यायची आणि परत चिरायची, बारीक करू पाहिजे. तर आता पप्पा ही भाजी चिरून झाल्याच्या नंतर ह्याला काय काय लागणार आपल्याला?
कांदा, मिरची लागणार, कांदा लागणार फोडणीला
आणि
आणि खोबरं लागणार नारळाचं
मग तुम्ही तोपर्यंत बारीक करा, बारीक करा, मी मिरची घेऊन येतो.
आणि मीठ. हां,
तर आता पप्पा आपले बारीक करतायत, तोपर्यंत आपण आमच्याच झाडाच्या, जसं शेगलाची भाजी आमच्याच झाडाची काढली तसंच कढीपत्ता आणि मिरचीसुद्धा आपल्या गावठी झाडाचीच काढायची. तर त्या झाडाला किती मिरच्या धरल्या ते मी तुम्हाला दाखवतो, चला.
गवलेसून आणलेली एक मिनिट.
हे बघा, हीच ती मिरची जी आता आपण शेगलाच्या भाजीसाठी वापरणार आहे. ह्याला उपराटी मिरची म्हणतात. म्हणजे नॉर्मली मिरची अशी, ही जी मिरची आहे ती नॉर्मली अशी खाली असते उलटी जमिनीच्या दिशेने, पण ही आकाशाच्या दिशेने, त्याच्यामुळे हिला उपराटी म्हणतात.
तिखट जाम असतं.
किती धरल्या आहेत बघा, खूप प्रचंड तिखट आहे. तर आता आईने आपल्या भाजीसाठी काढले आहेत. आई भाजीसाठी काढलेत की अजून डाळीसाठी पण?
डाळीसाठी, भाजीसाठी गोडी डाळ.
गोडी डाळ करायची आहे भाजीबरोबर.
हम्म.
तर हे बघा, गोडी डाळीसाठी पण आहेत आणि आपल्या शेगलाच्या भाजीसाठी पण आहेत. आणि जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आपले जे जाम आहेत ते आम्ही पक्ष्यांसाठी ठेवतो, बुलबुल पक्षी वगैरे येतात.
जास्त नाही झाल्या ते दोन असे लाल मिरची खातात.
तसंच ह्या मिरच्या ज्या लाल झाल्या आहेत, हे बघा, ह्या जेव्हा अशा पूर्ण पिकतात, लाल होतात, त्यामुळे हलवू नको. ह्या बघा, ह्या अशा लाल झाल्या ना की ते पक्षी येतात आणि ह्या लाल झालेल्या मिरच्या खातात. त्याच्यामुळे काही मिरच्या आम्ही तशाच ठेवून देतो लाल होण्यासाठी, जेणेकरून पक्ष्यांना पण ते खायला मिळेल. चला आता आपण जाऊया ह्या मिरच्या काढल्या त्या भाजीमध्ये टाकायला आणि पुढची प्रोसेस बघूया. झाली बाप्पा भाजी कापून?
नाही थोडी आहे,
हे बघा, मी मिरच्या आणल्यात, ह्या बघा, एवढ्या पुरतील.
थोडी आहे. हां, त्याच्यात चार पाच पाच घालायला पाहिजे, तिखट असतात.
तर ह्या मिरच्या तिखट असतात म्हणून पप्पा म्हणतात आपण चार पाचच घालूया, बाकीच्या ठेवून देऊया पुढच्या रे काय करायचं असेल त्यावेळेला. तर आता ही भाजी बघा कापून झाली आहे म्हणजे अशी. तर तर आता आपली ही शेगलाची भाजी कापून झाली आहे. तर आता काय पप्पा मिरच्या ना
हां, मिरची उभी चिरायची.
उभी चिरायची.
हां,
बघा मिरची उपराटी मिरची दोन भाग करायचे,
नाही दोन भाग नाही केले तरी चालतं.
मग चिरून अर्धी सोडून द्यायची.
भाग हां, हे बघ
अच्छा, किती दोन झाले ना, चारच घेतास ना.
पाच.
आता ह्याच्यानंतर खोबरं ना,
हां,
हर्षदा खोबरं दे ना, नारळ दे नारळ. आता आपले चार पाच मिरचे झाले आहेत.
साईड साईडला ठेव, साईडला ठेवूया.
आता पुढे खोबरं घेऊया किसायला. तर आता आपल्याला नारळ लागणार आहे, तर पप्पा त्या नारळाची किशी काढून घेत आहेत. पाणी आहे हो त्याच्यात नारळात.
हां, पाणी आहे. येतं ना आवाज?
हम्म, आवाज येतो. हम्म, फोडा.
डायरेक्ट दणको मारा.
आता आपण नारळ फोडून घेतला आहे, आता किसून घेऊया. तर आता आपण नारळ फोडला आहे, तो किसून घेऊया. आपल्याला ह्याला अर्धा नारळ लागेल ना पप्पा,
अर्धा.
अर्धूक बोलतात त्याला मालवणीमध्ये. आता एवढा आपला झाला आहे. तर आता इथे आपली भाजी पण कापून झाली आहे, मिरची कापून झाली आहे आणि इकडे खोबरं पण किसून झाले. आता शेवटचा म्हणजे कांदा ना पप्पा, तर हे चार कांदे बस होतील.
कांदा.
एवढे घालाय, चार कांदे घालायचे.
हा, चार का चार कां चार कांदे लागणार, कारण पालेभाज्यांना जास्त कांदा लागतो.
ओके, मग आता कांदा कसा उभा चिरायचा की
हा, उभा चिरून आडवा.
उभा चिरून आडवा? हा झाला उभा आणि आडवा.
आडवा आहे त्याचा परत असा आडवा बारीक, मग बारीक होतो. उभा चिरून आडवा उतरला ना की बा एकदम बारीक होणार. हे बघा, हे बारीक, उभा चिरून आडवा. हे बघ,
तर आता आपलं सगळं साहित्य जे जे लागणार आहे ते झालेलं आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया.
नीट आणून ठेव.
तर आता आपली इथे तयार आहे भाजी बनवण्यासाठी सगळं साहित्य. इथे तेल, मीठ आणि आपली चूलसुद्धा पेटलेली आहे. तर कढई ठेवा पप्पा. आता आता सुरुवातीला काय तेल ना, एक चमचा
फोडणीक तेल.
तर आता आपण कांदा टाकलाय.
आपण
हां, दोन्ही दोन्ही तर लाल होईपर्यंत भाजून घेऊया ना.
भाजीक जास्त कांदो लागता.
आता आपला कांदा लाल झाला आहे आणि आपण मिरची पण टाकून घेतली आहे. आता आपण त्याच्यात मीठ टाकूया ना.
मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं.
आता आपण भाजी टाकून घेऊया. किती वेळ लागतो हिला शिजायला?
पाच ते सात मिनिटं. थोडं तेल टाकावं लागेल.
आता आपलं काय राहिलं, फक्त खोबरं.
थोडं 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 तेल टाकावं.
ते नंतर ना. शिजण्यासाठी थोडा पाण्याचा हपका मारूया. आता शेवटचं खोबरं.
खोबरं
तयार आहे आपली शेगलाची गुणकारी भाजी. आता काय ताट ठेवायचं वरती?
वाट थोडं शिजण्यासाठी उभे ना उभे नाही.
किती आता पाच मिनिटात होईल.
पाच हां पाच मिनिटात होईल.
झाली बाप्पा भाजी.
हां आता तयार झाली आहे भाजी.
आता खाऊ घेऊया ना.
हो हो आता जेवणावर आपण घेऊया खायला.
तर आता आपली ही गुणकारी शेगलाची भाजी, ज्याच्यामध्ये बरेच पोषक तत्व असतात, ती तयार आहे. तर ही शेगलाची भाजी हर्षदानी आणि पप्पांनी केली आहे. ही जर तुम्हाला आवडली तर आमच्या व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. कमेंट करून सांगा कशी झाली आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत.
जय शिवराय.